जगाच्या सेवेसाठी वाहिला हा जन्म सारा, आज आभाळ दाटलं नाही सागरा किनारा, पोरके करूनही आम्हा चालला हा देवतारा, पोरके करूनही आम्हा चालला हा देवतारा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरूंच्या नंतर श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती महाराजांच्या नंतर कलियुगामधले आपल्या सगळ्यांचे आवडते म्हणजे श्री स्वामी समर्थ यांची पुण्यतिथी आहे 26 एप्रिलला. 26 एप्रिल 2025ला स्वामींची पुण्यतिथी आहे आणि ज्या दिवशी स्वामींनी त्यांचा देह त्याग केला होता किंवा देह त्यांनी ठेवला होता आणि त्या दिवसापासून त्यांनी त्यांचं सगुण रूप संपवून ते निर्गुण रूपामध्ये आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे, ज्याची प्रचिती आपण वेळोवेळी घेत असतो. त्या स्वामींच्यासाठी आपण त्यांच्या आवडीचं काय काय करावं किंवा त्यांची सेवा काय करावी हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्वामींची पुण्यतिथी आहे 26 एप्रिलला. भलेही हा साजरा करण्यासारखा दिवस नाही आहे, कारण की स्वामी आपल्यामधून म्हणजे आपल्यासोबत होते, परंतु सगुण रूपातून त्यांनी त्यांचा अवतार हे जे आहे संपवून त्यांनी निर्गुण, ज्यामध्ये श्रीगुरूंचे अनन्यसाधारण असे वेगवेगळे त्यांचे अनुभव, त्यांनी ज्या ज्या लोकांना मदत केली आणि त्यांच्या पूर्ण दुःखातून त्यांचं निवारण केलं, तसेच जन्मोजन्मींचे त्यांचे दुःख आणि पाप हे नष्ट केले. त्याच पद्धतीने स्वामी चरित्र सारामृतामध्ये त्यांचं चरित्र सारा आहे. ह्या ग्रंथाचं पठण केल्याने आपल्याला स्वामींची कृपा प्राप्त होते, त्यासोबतच गुरुचं पाठबळ देखील लाभतं. जे काही आपण वाचनातून, जे काही नामस्मरणातून मिळवतो ते कुठल्याही गोष्टीने मिळत नाही, असं माझा तरी अनुभव आहे. स्वामींच्या चरित्र सारामृत जे आहे त्याचं पठण या दिवशी तुम्ही करू शकता, पूर्ण पारायण देखील करू शकता आणि त्याचबरोबर ह्या दिवसापासून सुद्धा तुम्ही नंतर अखंड सेवा तुमची चालू ठेवू शकता. ज्यांच्या मनी निर्मळ भक्ती आहे किंवा भाव आहे त्यांना अवश्य अनुभव येतातच. श्री गुरुचरित्र पारायणाचे देखील असंख्य असे अनुभव आपल्याला येतात आणि त्याच्यामध्ये जे काही सांगितलेले पारायणमध्ये कथा आहेत त्या कथांमधून शिकण्यासारखं इतकं आहे की आपलं चरित्र, आपला शुद्ध भाव, आपला निर्मळ वृत्ती, आपली एकमेकांना जे आपण जे दुसऱ्यांबद्दल विचार करतो त्याच्याबद्दलचं जे काही भाव आहे त्यानुसारच आपले चांगले आणि वाईट कर्म हे ठरत असतात, त्यानुसार आपल्याला फळ मिळत असते. देव हे कोणाचंही चांगलं करत नाही किंवा वाईटही करत नाही, देव फक्त आपल्या कर्माची आपल्याला फळं देतात. जसं की आहे स्वामींच्या आपण पुण्यतिथी सप्ताहाच्या सुरुवातीला ज्या पद्धतीने आपण सुरुवात केली होती, तर त्याच पद्धतीने स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी देखील आपण घरामध्ये सगळी काही साफसफाई करावी, स्वच्छता करावी. या दिवशीचं अगोदरच आपण नियोजन करू शकतो, म्हणजे आजच करू शकतो. आज आहे 25 तारीख, तर आज हे नियोजन करू शकतो. उद्या जे आपल्याला काही करायचं आहे ते आपण आजच घरामध्ये आणून ठेवू शकतो. तर जसं की घराची स्वच्छता आहे, किचन ओट्याची स्वच्छता आहे, ज्या दिवशी आपण स्वामींचा नैवेद्य बनवणार आहेत, असंही आपण गुरुचरित्र पारायणामध्ये रोज देवांना पदार्थ म्हणजे शिरा असेल, खीर असेल किंवा गाजरचा हलवा असेल किंवा कोणताही गोड पदार्थ तुम्ही करू शकता. आणि जो करतोय तो आपण नैवेद्य किंवा प्रसाद म्हणूनच करावा, फार जास्त करू नये आणि त्याचा म्हणजे त्याचा वाया घालवू नये. आणि जो काही आपण नैवेद्य दाखवतो तो पोथीला एक दाखवायचा असतो, स्वामींना एक दाखवायचा असतो, आपल्या देवघरातल्या देवांना एक, कुलदेवतेला एक दाखवायचा असतो, त्यासोबतच गाईला एक दाखवायचा असतो. आता हे जे तुम्ही नैवेद्य दाखवताय ते खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये दाखवू नये, जेवढं आपल्याला संपणार आहे त्या पद्धतीनेच करावं आणि दाखवावं देखील, जेणेकरून तो प्रसादाचा अपमान होणार नाही आणि तो प्रसाद आपल्या घरामधल्या सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे.
अष्टदिगपालादी समग्र तूच रूपे नटलासे करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझल्या आधी मध्याग्र कोठी नसे पाहा. प्रचोदयात्. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
तर त्यानंतर स्वामींची आरती करायची आहे.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
अर्थात गुरुचरित्र पारायणाच्या अगोदर जे आपण स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहोत.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
अभिषेक करताना आपण आता रोज जलाभिषेक करतो, पण या दिवशी आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा असतो.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
पंचामृताने अभिषेक करताना अगोदर श्री गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं असतं.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा पुरुषसुक्तम आणि एक वेळा पवमान सुक्तम याचं पठण करायचं.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
त्यानंतर रामरक्षा स्तोत्रामधले जे 9 ओव्या आहेत, म्हणजे फलश्रुतीविरहित 9 ओव्या फक्त आपल्याला रामरक्षा स्तोत्रमच्या घ्यायच्या आहेत.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य।
त्यानंतर स्वामींची जी मूर्ती आहे ती स्वच्छ पाण्याने आपल्याला त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे आणि स्वामींना स्वच्छ कपड्याने पुसून जे काही आपली इच्छा असेल, म्हणजे वस्त्र आपण करतो किंवा गळ्यातलं करतो किंवा आसन असतं, जे काही आपलं नवीन केलेलं असेल किंवा नसेल तरी पण आपण जे काही आपल्या इच्छेनुसार स्वामींसाठी करतो पुण्यतिथीच्या दिवशी, ते तुम्हाला तशा पद्धतीने स्वामींना विराजमान करायचं आहे त्यांच्या स्थानावरती. त्यासोबतच हिना अत्तर स्वामींना प्रिय आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, हिना अत्तर आपण अवश्य लावावं. त्याच्यानंतर आपल्याकडे जर का अष्टगंध असेल, आपण जे स्वामींचा अष्टगंध असतो म्हणजे चंदन लावून त्याच्यानंतर अष्टगंध लावायचा असतो आपल्याला, तर अष्टगंध आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर जे काही तुम्ही वस्त्र वगैरे आणले असतील स्वामींसाठी ते अर्पण म्हणजे ते घालायचे आहेत. आणि त्यानंतर स्वामींची षोडशोपचार पूजा करून नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. आता त्यासोबतच जर गुरुचरित्र पारायण करायचं आहे, त्यासोबतच स्वामींचा तारक मंत्र आहे, स्वामींचा तारक मंत्राचं पठण तुम्ही करू शकता. अखंड घरामध्ये नाम म्हणजे त्यांचं जे षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, तुमच्याकडे जपाचं किट असेल तर ते देखील मोठ्याने थोडासा आवाज करावा या दिवशी, कारण की आपण जेवढं ऐकत राहतो ना, म्हणजे तसंच आपल्या मनामध्ये पण चांगले विचार येत राहतात आणि आपण देखील त्यांच्यासोबत म्हणत म्हणत आपला तेवढा जप होतो आणि आपल्यासोबतच घरातल्या इतरांचाही सगळ्यांचा होतो. भलेही त्यांच्याकडे म्हणजे जे जरी कोणी मानत नसेल किंवा आपण फक्त घरामधले एकटे करतोय तरी देखील त्यांच्या कानावर जरी पडलं तरी सुद्धा या मंत्राचा किंवा तारक मंत्राचा म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा इतका प्रभाव आहे. याचसोबत एक ब्राह्मण दाम्पत्य हे जेवू घालावं असं म्हटलं जातं गुरुचरित्र पारायणाच्या नंतर. तर गुरुचरित्र पारायणाच्या नंतर तुम्ही ब्राह्मण दाम्पत्याला बोलवून जेवण घालू शकता. आता तुम्ही म्हणाल ब्राह्मणच का, तर पारायणामध्ये जसं सांगितलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला जर शिधा द्यायचा असेल तर तुम्ही कोरडा शिधा ब्राह्मणांना देऊ शकता आणि घरी म्हणजे दुसरं पण तुम्हाला ज्यांना कोणाला बोलवायचं ब्राह्मण सोडून त्यांना देखील दाम्पत्याला बोलावून जेवण घालू शकता. गुरुचरित्र पारायण सांगता झाली आहे म्हणून. आणि त्यासोबत पुण्यतिथीच्या निमित्तानं किंवा पुण्यतिथी स्वामींचं स्मरण म्हणून किंवा आपल्या हातून काहीतरी एक दान व्हावं या हेतूने जर तुम्ही दान करू म्हणजे दान जेवढं तुम्हाला करता येतं, शक्य आहे, जे तुमची यथाशक्ती आहे तेवढं दान तुम्ही देऊ शकता गरिबांना किंवा जे गरजू आहेत त्यांना. कारण की आपल्याकडे जेवढं आहे त्यातील आपण किती देतो किंवा आपण किती सद्भावनेने ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचवतो. आपल्या जर का वाट्यामध्ये खूप जास्त दिलं असेल तर आपण भाग्यवान आहोत, आपले कर्म चांगले आहेत, आपण पूर्वजन्मीचे खूप चांगले कर्म आहेत म्हणून आपल्याला आज सगळं काही चांगलं मिळतंय. तर त्यातलं जेवढं काही आपण देऊ शकतो तेवढं निश्चित दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न करावा, त्याने जेणेकरून म्हणजे दुसऱ्यांचंही कल्याण होईल. आणि एखाद्याच्या भुकेल्याच्या पोटामध्ये थोडंफार आपण घास घातला तर नक्कीच ते आपल्यासाठी पण चांगलं आहे आणि त्याच्यासाठी तर अति चांगलं आहे. त्यामुळे स्वामींच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तींना दानधर्म करू शकता, अर्थात ते स्वामींना आवडणार आहे. अशा पद्धतीने स्वामींची पुण्यतिथी ही आपल्याला साजरी करायची आहे. तर साजरीच म्हणते मी, कारण की आपल्यासोबत स्वामी आहेत, स्वामी कुठेही गेलेले नाही आहेत, त्याची पदोपदी आपल्याला प्रचिती मिळत असते. म्हणून आपण स्वामी आहेत आणि ते आपल्याला पाहतायत, आपण काय करतोय, आपण किती चांगल्या भावनेने दुसऱ्यांचा विचार करतोय किंवा आपण काय करतोय त्यांच्या प्रती किंवा त्यांची सेवा कशी करतोय हे स्वामी पाहतात. म्हणून स्वामींची पुण्यतिथी अशा पद्धतीने साजरी करावी आणि गुरूंचं पाठबळ आपल्याला मिळवून घ्यावं. कारण की अर्थात आपल्या जेव्हा आपण संकटांमध्ये असतो त्यावेळेला आपल्याला गुरुच तारून नेतात. मी हे गुरुचरित्र पारायणामध्ये खूप काही शिकले आणि हे कथा म्हणजे एक एक जे पारायण आहे, एक एक कथा जी आहे, एक एक अध्याय जे आहे त्यातून खूप काही मला शिकायला मिळालं. त्याचा अनुभव मी नक्कीच तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओजमध्ये चॅनलवरती येईल, तर ते तुम्ही नक्की पहा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून तुम्ही जेव्हा चॅनलला सबस्क्राईब करता किंवा कमेंट्स करता छान छान, त्यावेळेला मला खूप छान वाटतं आणि हुरूप येतो आणखीन, त्यामुळे नक्की करा. तर श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच एका नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नामस्मरण करत राहा, चांगलं काम करत राहा आणि इतरांची मदत करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.